खटके, ताई संसारातील आणि गुलाबराव आज खुश होते, आज भलतेच त्याची लाडकी प्रीती येणार होती घरी गुलाबराव आज नेहमी प्रमाणे सकाळी उठले आंघोळ करून लवकरच बाहेर पडले इकडे ताई पण लवकर आटपून जेवणाच्या तयारीला लागल्या आज खास लेखेच्या आवडीचे गुलाबजाम शालिनी ताई बनवणार होत्या लहान असताना प्रीतीला गोड पदार्थ खूप आवडायचे आईला न सांगता प्रीती गोड खूप खायचे सणासुदीला पेढे किंवा गुलाबजाम आणले की संध्याकाळ होत नाही तोपर्यंत प्रीती तो पुढा संपवून टाकायची आणि मग शालिनी ताईला समजल्यावर तिचा ओरडा पण खूप खायची शालिनी ताई आणि प्रीती माहेरी आलीच नव्हती आणि आता तब्बल आठ महिन्यांनी प्रीती घरी येणार होती प्रीतीचा भाऊ पण खूप आठवण काढत असे ती गेल्यापासून तो एकदम शांत शांत, शांत आपल्याच कामात मग्न असायचा रोहित आपल्या सर्व गोष्टी आपल्या ताईला म्हणजे प्रीतीला सांगत असे पण आज मात्र गुलाबराव शालिनीताई आणि रोहित आज तिघेही खूप खुश होते शालिनीताई जेवणाच्या गडबडीत असताना जोरात फोन वाजला शालिनीताई काम अर्धवट सोडून बाहेर आल्या आई मी प्रीती बोलते मी घरातून निघाली आहे एक तासाभरातच आपल्या घरी हो माझ्या बरोबर बाबा आहेत काळजी करू नकोस ठेवते फोन लेकीचे हे बोलणे ऐकून शालिनीताई एकदम गेल्या पदराने तोंड पुसून परत जोमाने कामाला लागल्या इकडे गुलाबराव यांनी प्रीतीच्या आवडीचे गुलाबजाम घेतले वाटेतच त्यांनी तिच्या आवडीची जिलेबी सुद्धा घेतली आणि लागले घरच्या वाटेला घरी खूप आनंदी वातावरण होते गुलाबराव आणि प्रीती वाटेतच भेटले आपल्या लेकीला बघून गुलाबराव यांना अश्रू आवरता आले नाही तेव्हा लगेच प्रीतीचे सासरे म्हणाले काळजी करू नका आम्ही तिला आमच्या मुलीसारखंच मानतो पण कितीही झालं तरी सखे आईवडील जेवढे प्रेम करतात तेवढं ह्या जगात कोणीच करणार नाही घरी आल्यावर मात्र प्रीतीने सुटकेचा निश्वास टाकला प्रीतीला बघून शालिनीताई पण खूप खुश झाल्या एवढ्या दिवसांनी प्रीती आपल्या घरी आली होती मात्र प्रीती थोडी चिंतेत दिसत होती आणि मोबाईलवर सारखा रोहनचा सा फोन येत होता मात्र प्रीती फोन उचलत नसल्याकारणाने घरातले थोडे चिंतेत दिसत होते शेवटी प्रीतीच्या घरच्यांनी रोहनच्या वडिलांचे चांगले स्वागत केले दुपारी जेवण करून प्रीतीचे सासरे घरी जायला निघाले जाताना मात्र प्रीतीला म्हणाले सर्व काही ठीक होईल हे ऐकताच प्रीतीच्या माहेरचे तिच्याकडे संशयाने पाहू लागले जेवण झाल्यानंतर शालिनीबाईंनी प्रीतीला विचारले असं अचानक काय झालं सासरे सर्व ठीक आहे ना जावाई बापू ठीक आहेत ना हे ऐकताच प्रीती ढसाढसा रडू लागली तेव्हा प्रीतीने आईला घडलेला सगळ प्रसंग सांगितला रोहन आणि प्रीतीचे कडाक्याचे झाले होते कारण विशेष नाही रोहनची आई आणि प्रीती नेहमीप्रमाणे नेहमी लाडू बनवत होती पण नेहमीप्रमाणे रोहनला कुणाचे ऐकावे आणि कुणाचे नाही या मन स्थिती रोहन दिसत होता त्याचाही पारा चढलेला आणि माणसाला तरी कुठे मर्यादा असते बायको आणि आईवर दोघांवर सारखेच प्रेम असते काही जण बायकोची बाजू घेऊन आईला दुखावतात आणि आईची बाजू घेऊन बायकोला नाराज करतात यातलं नेमकं काय करावं हे रोहनला सुचत नव्हते आणि असच काही गाराण आज प्रीती रोहनला ऐकवत होती आणि ऑफिस मध्ये पण रोहनच आज डोकं गरम झालेलं होतं आणि त्यात घरी आल्यावर प्रीतीचं सुरू झालं तुमची आई अशी म्हणते आणि तुमची आई तशी म्हणते मला अजिबात नाही आवडत असं बोलले आता मात्र रोहनचा संयम संपला होता बाहेरून आलेला माणूस घरात शांती शोधत असतो पण त्याला तिथेही शांतता नाही मिळाली तर त्याचा राग अजून वाढतो असच काहीतरी आज रोहनच्या बाबतीत घडत होत आणि जे नको होत तेच झालं रागाच्या भरत रोहन प्रीतीला खूप ओरडला त्यात प्रीती पण प्रतिउत्तर देतच होती कोणीही मागार घ्यायला तयार होत नव्हतं दोघेही आपलंच घर ते करत होते आणि रागाच्या भरात रोहनने प्रीतीला बरंच सुनावलं जास्त बोलायचे नाही माझ्या घरात चल निघ माझ्या घरातून जे बोलायचं ते तुझ्या घरी इथे नाही का होईना सासूबाई जे तेच आज रोहन म्हणाला रोहनच्या एका वाक्याने तिला सासूबाईचे वारंवार बोललेले शब्द तिला आठवले तिचा पाराही चढला आणि ती पण जोरात भांडू लागली माझ्या घरी म्हणजे हे घर माझ नाही आहे का काय तुमची आई आणि तुम्ही देखील तेच म्हणत आहे माझ्या घरी नाही तुझ्या घरी जा माझ नाही आहे का तेव्हा रोहन म्हणाला तुझ्या बाबांच्या घरी जाऊन ही सर्व नाटक कर इथे आगाऊपणा करायचं नाही मर्यादित राहायचं बायको आहे तर बायको सारखीच राहा राहायचं असेल तर राहा नाही तर चालती हो इथून हे वाक्य ऐकल्यानंतर प्रीती रडू लागली राहायचं हो हे वाक्य तिला परकेपणाची आठवण करून देत होती ज्या व्यक्तीसाठी आपण माहेर सोडलं त्याला आपण आपलं सर्वच दिलं तो आज असं म्हणाला म्हणून प्रीती जोराने रडू लागली माहेरी लग्नाच्या वेळी सांगितलं जात की आता सासर हेच तुझ घर आहे आणि सासरची माणसं ही तुझी हक्काची माणसं आहेत आता तू आम्हाला परकी झालीस माहेरची पाहुणी झाली दिल्या घरी तू सुखी राहा असा आशीर्वाद घेऊन सासरचा उंबरडा ओलांडणारी सून मुलगी आज विचारात पडली की माझं नेमकं घर कोणतं स्वतःच्या प्रीती प्रश्न विचारू लागली माहेरच घर फक्त लग्न हो का लग्नानंतर नवऱ्याचं नाव लावायचं त्याच घर स्वतःच घर समजवून स्वीकारायचं त्याची माणसं ती आपली माणसं समजायची मला माझं स्वतंत्र अस्तित्व नाही का माझं नेमकं घर कोणतं माझं असं हक्कच घर कोणतं आहे तिथून मला कोण बाहेर काढणार नाही माहेरचं घर बाबांच्या नावावर असते सासरचं घर एकतर सासू-सासरांच्या मग नवऱ्याच्या मग माझे काय म्हणजे ज्याच्या मनात येईल ये, त्याने माझं पान उतारा करायचं का कोणत्या अटी घेऊन जन्म घ्यायची मी बाबांना सांगू का तुमचे घर माझ्या नावावर ते कसे करतील परक्याची धन असते, पण मुलगी मग लग्न ठेवताना अट ठेवायची का कि माझ्या नावावर घर लावलं तरच मी लग्नाला होकार देईन पण इकडे सगळं उलट चाललंय मुलगी द्यायची हुंडा द्यायचा गृहोपयोगी वस्तू द्यायच्या मुलीच्या वडिलांनी पण मग सासरी अशी अट मान्य करतील का पण सासरे मात्र प्रीतीचे खूप समजून घालत होते शेवटी सासऱ्यांनी प्रीतीला सांगितले की थोडे दिवस माहेरी जा आई वडिलांकडे तुलाही बरं वाटेल आमची काळजी करू नकोस मी रोहनची समजूत काढीन आपल्या वडिलांप्रमाणे असलेल्या सासराचे बोल ऐकून प्रीती भानावर आली आणि तिने लगेच बॅग भरली आणि माहेरी जायला निघाली लेखक सागर भलेकर तर मित्रांनो जर तुम्हाला गोष्ट आवडली असेल तर गोष्ट लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राइब सबस्क्राईब करा